हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? मायरे बसले धरून आणले आणि भाऊ बहिणीला. मायरे मायडे ग माझ्या मायडे ग. हसते मायरू भाऊ बहिणींना. हा मायरूला गार लागतंय कशामुळं? ए तिचा बॉल कुठं आहे का?
होय हाय की.
मायरूला बॉल आणलाय भाऊ बहिणी, ती मागापासून ही करते, बॉल बॉल करते. पिंकीला कुठं ठेवला काय झालं तोंडाला तिनं काय सारावलं काय माहिती. मेकअप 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 करून असं चिकट चिकट तोंड झालंय माझं. काय काय आले मुळे, काय आलं काय मुळं गेले गेले
मुळ्याचं काय करायचं आहे? मुळ्याचं
काहीतरी काय भाऊ बहिणी तर ताजं ताजं तरकारी येतं. वांगी, गवार, गवार तर 40 रुपये पावशेर आहे.
पप्पाला येऊ
भूक लागले मायरेला, जेवाय कर म्हणते तपल्या यायला.
डाळ काय जातं तात्पुरतं.
भावा बहिणींनो, विषय काय आहे माहिती आहे का तुम्हाला सांगते. मला आहे ना इथं मी माझ्या हाय एवढ्या आवाजात व्हिडिओ बनवते बरं का, तुम्हाला खरं ते सांगते. पण विषय काय होतो माहिती आहे का, स्लॅबच्या खोल्या तिथं थोडं जर बोला तरी आवाज मोठा येतो आणि फॅन चालू असते तर फॅनमुळे पण मला जरा मोठ्यानं बोलावं लागतं. कारण की काय होतं, फॅन जर बंद केलं ना एवढं गरम होतं ना, बेमाप गरम होतं. काय सांगायचं तुम्हाला. आता माझ्या काय बहिणींचं म्हणणं होतं की योगिता फॅन म्हणजे फॅनचा आवाज नको, फॅनचा आवाज लय मोठा येतोय, वाटलं तू बाहेर जाऊन व्हिडिओ बनव असं आमच्या बहिणींचं म्हणणं आहे. तर बहिणींनो बाहेर आहे ना सगळं पावसाचं वातावरण झालंय, सगळा पाऊस पडलेला आहे, नुसतं असं लय जास्त चिखल चिखल झालेलं आहे. तुम्हाला ते पण दाखवते मी. एवढं दिसतंय बाहेरचं वातावरण आहे, दिसलं का पाऊस पडलाय, नुसतं असं चिखल चिखल झालेलं आहे सगळा. त्यामुळं काय झालं, मी काय बाहेर बसून पण नाही व्हिडिओ बनवू शकत. लाईट पण पावसामुळं सारखीच जाते.
बाहेर तर जावं का नाही बाया, मुंग्या चावते ते.
हा
बाहेर तर जावं का नाही काय म्हणते.
तो मुंग्या पण आहे का बाहेर? मुंग्या पण
लय तांबड्या मुंग्या आहेत त्या बाहेर, नुसता पाय ठेवली की चावतेच.
तांबड्या पावसामुळे लय निघतात ना त्यामुळं.
मग काय तर.
त्या पायाला तर मला यांग आले भाऊ बहिणीने यांग उलट. मी मग आता तुम्हाला सांगतो, 2 दिवस तुमच्या दाजीला त्यांचं पोट दुखत होतं, इथल्या मेडिकलमधून गोळ्या आणलेल्या होत्या बरं का. मला पण म्हणलं होतं माझ्या बी पायात चमकतंय असं म्हणून गोळ्या आणा, त्यांनी गोळ्या आणल्या बरं का. 2 दिवस ते गोळ्या खाल्ल्यानंतर माझा पाय काय दुखला नाही बरं का, पण परत माझा पाय दुखायला चालू झालेला आहे. मायरे जरा नीट बस माणसावानी. तर तुम्हाला सांगते 2 दिवस काय माझा पाय दुखला नाही, पाय परत दुखायला चालू झालेला आहे. आता ह्याला मी किती दवाखाना करून किती दवाखाना नाही करून हीच मला काय समजा नाही भावा बहिणींना. आता काय भावा बहिणींचं मला असं म्हणणं आहे की योगिता पायावरती अशी चरबीचा जे प्रकार असतो ना, हा चरबीचा प्रकार झाला असेल तर भावा बहिणीनं मी माझ्या चरबी अगं माय नीट मायरो मुद्दाम मुद्दाम मायरी करते बघा मुद्दाम.
खोका टाका की. खोका टाकायचा, लय लाड झालाय.
जरा शांतीला घे ना. हा, तर तुम्हाला सांगते माझं जे चरबीचा प्रकार आहे ह्याच्या पण मी तुम्हाला सांगते माझा रिपोर्ट आहे. तर ती प्रकार मला काहीच नाही असं डॉक्टर स्वतःनी मला डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता विषय काय झाला भाऊ बहिणी, पूनम ताई इकडे जाताना आहे ना ते आवी परत येताना आवीच्या गाडीवरती, आवीची गाडीची जी हाईट आहे ना ही उंच आहे आणि माझी हाईट जरा कमी पडली आणि मी ज्यावेळेस पुरुषांसारखं असं बसायला गेलं त्यावेळेस माझ्या पायामध्ये ती चमकलं चमकलं म्हणजे अशी शिरवशीर चढलेली आहे. तर जवळ त्या गोळ्यांचा अंश आहे ना तर माझ्या पायाला काहीच म्हणजे असं एकदम बरं वाटतंय ना, असं मला वाटतंय की बाबा माझा पाय आता चांगला झाला, क्लिअर झाला. कारण की मी एवढं दवाखाना करून एवढं ही करून मला काहीच फरक नाही पडला, पण मी मेडिकलमधल्या गोळ्या हे खाऊन मला जरा आराम बसला, असं म्हणजे आराम भेटला असं मला वाटतंय. पण तुम्हाला सांगते त्या गोळ्यांचा अंश संपला की माझा परत आहे असं पाय दुखायला चालू होतोय. काय करायचं आता, दुखतोय म्हणल्यावर दुखतोय भावा बहिणींना, काय करायचं? दुखण्याच्या पुढं काय चालतंय का? काहीच नाही चालत.
खेळ कुणाचा देवाचा कळला.
खेळ कोणाचा दैवाला कळला का दैवाचा देवाला कळला, पिंकी म्हणते.
आपल्याला येतच नाही का म्हणलं बघ, खेळ कुणाचा देवाला कळला, खेळ देवाचा कुणाला कळला का?
नाही, खेळ कोणाचाच माणसाला कळत नाही. अयो, त्याच्याला मला चार शब्द ह्याच्यावरनं माझ्या नवऱ्यावरनं बोलायचे भावा बहिणीनं तुम्हाला. खास माझ्या बऱ्याच असं भावा बहिणींचं म्हणणं आहे की तुझा नवरा लय गरीब आहे, तुझा नवरा तुझ्या म्हणजे म्हणाल तिकडं तुझ्या बरं येतो, तुझ्या बरं माहेरला येतो, तुझ्या बरं माहेरला राहतो, असं माझ्या काय भावा बहिणींचं म्हणणं आहे. तर मी पूर्णपणे चुकीचं पण ठरवत नाही आणि पूर्णपणे बरोबर बी ठरवत नाही भाऊ बहिणींनो. पण जे काय खरं आहे ना हे तुम्हाला काय गोष्टी माहिती नसतात. तुम्हाला सांगते जरी मी माहेरला यायचं म्हणलं ना तर तुम्हाला सांगते माझ्या नवऱ्याला लय म्हणून आणावं लागतो. माझ्या नवऱ्याला खरं सांगते तुम्हाला, खरी परिस्थिती सांगते तुम्हाला. मग आपण पेट्रोलला पैसेही द्यायचं, मग नवरा येणार, नवरा आला तर कधी तुम्हाला सांगते असं थांबतो माझा नवरा एक दोन दिवस, पण ते तुम्हाला सांगते बळबळ थांबून घ्यावं लागतं, नाहीतर काय ते असं स्वतः होऊन राहत नाही. आता काल पण तुम्हाला सांगते माझ्या मागं लागलं होतं त्यांना, कारण की नाही जमत. तुम्हाला सांगते काल त्यांना सारख्या माझ्या मागं खिटखिटच लावली होती, खिटखिट लावली होती. आणि मी जातो घरी, मी जातो घरी, तर म्हणलं जावा. तर तुम्हाला सांगते त्यांना 300 रुपये दिला, 200-300 रुपये. आणि स्कूटी जी आहे स्कूटी ही तसं म्हणजे मी पर्सनली नका ठेवू म्हणलं होतं, जा म्हणलं होतं तुम्हाला घेऊन जायचं तर, कारण की तुम्हाला बी लागल. तर ते म्हणलं की राहू दे मग तुला इथं लागले तर. आता कसं आपल्या बँकेचं बी काम करायचं ना, आज जायचं होतं आपल्या भाऊ बहिणी बँकेचं काम करायला, पण राजूला एक दोन दिवस काम आहे वाटतं, तर ते आज पण कामाला गेला आणि आज कामाला जाणार आहे हे मला काय माहीत नव्हतं राजू की आज कामाला जाणार आहे म्हणून. त्यांचं रात्री आणि रात्री त्यांचं झालं आणि रात्री मला सांगितलं की आज पण म्हणजे मला राजूनं पण नव्हतं सांगितलं, मला पिंकी म्हणली की आज बी त्यांना काम होतं ते आज पण गेलं. ते अरे देवा म्हणलं मग आज पण राहिलं का आपलं बँकेचं काम, तर आज बी आमचं बँकेचं काम राहिलेलं आहे तर राहू द्या.
आणि काय भाऊ बहिणीचं असं बी म्हणणं आहे की नवऱ्याला नवरा काय तुझा दारू पितोय का, हाणतो मारतोय का, काय करतोय का, हो का, कसं असतं भाऊ बहिणी, ज्या त्या घरचं ज्या त्याला माहिती असतं, जास्त सांगून नाही कुणाला काय उपयोग, खरं सांगते. आणि विषय कसा आहे माहिती आहे का, तुम्हाला सांगते आता मी कसं आहे माहिती आहे का, चार म्हणजे जनतेसमोर आहे मी, माझं व्हिडिओच्या माध्यमामधून जेवढं माझं जे असेल हे मी सांगायचा प्रयत्न करते, त्यामुळं तुम्हाला दिसतंय माझं तोंड, बरोबर आहे का नाही, दिसतंय का नाही माझं तोंड? मी चार माणसात बोलते म्हणजे हे करते म्हणून माझं दिसतंय तोंड. आणि माझा नवरा कसा आहे माहिती आहे का, माझा नवरा काय सोशल मीडियावर नाही किंवा ते काय असं व्हिडिओमध्ये पण जास्त काय बोलत नाही, त्यामुळं माझा नवरा तुम्हाला चांगलाच वाटणार आहे आणि मीच वाईट वाटणार आहे. तर मी कधी म्हणलंय की माझा नवरा लय वाईट, म्हणजे मी लय चांगले आहे आणि माझा नवराच लय वाईट आहे, जसं तुम्ही म्हणसाल ना तसं भावा बहिणींनो.
बरोबर झालं.
आता कसं आहे माहिती आहे का, मी सोशल मीडियावरती आहे, मी व्हिडिओ बनवते, त्यामुळं मी जे बोलते ह्याच्यावरती तुम्ही मला बोलणारच आहे, बरोबर आहे का नाही?
हवा गेली तिथे, राहू दे आता, कपडे घाल.
जे समाजामध्ये जास्त वावरतो ना त्याला चुकीचं ठरवलं जातं, जे समाजामध्ये जास्त वावरत नाही ना त्याला कधी बी बरोबरच मानलं जातं, असं काही गोष्टी असतात त्या. आणि बऱ्याच भावा बहिणीचं काय काय म्हणणं असतं बरं का, पण त्याला जाऊ दे आता, एवढं जर डोक्यात घेतलं तर मग जगणं मुश्किल आहे आपलं. असतात ते म्हणतात 12 जणांची 12 तोंड असते ते.
मम्मी सर तिकडे जाणार आहे,
बसून थांब थोडं.
तुझ्या डोक्याला लागणार.
मायरेला हो का, मायरेला फुगा आणलाय बघ, मायरेला बॉल आणलाय हो. पण तिनं त्याच्या अवस्था काय केली, त्याला गेल्या वेळेस पण मी असं 2 बॉल घेतलं होतं, एक मोठा होता आणि एक बारका होता असंच.
मला मग कसा
राजू कामाला गेला काय अजून आला नाही बरं का, पण ती लांब कामाला गेल्यामुळे तुम्हाला सांगते पावसाचं वातावरण भरपूर झालेलं आहे, पाऊस झाला असं कदाचित तिकडं, त्यामुळं काय तिकडे माझा बॉल चल माझ
लुंडी तुंडी गाडी घेऊन घरी येऊस तर जीवाला रुखरुखच वाटते माझी.
पण तिकडे पाऊस असेल त्यामुळं
पुढती का?
मी काय बी करेन, माझा बॉल आहे, फोडीन तोडीन मोडीन, रात्री त्याच्याबरोबर मी खेळेन, माझी मर्जी. वडभर किती ताकद आहे बघा, हा वडकी हाय लागा बाहेरला ताकद आहे भावा बहिणीला. तर हाय 4 दिवस भावा बहिणीनं माहेरामध्ये आपला हसून खेळून राहण्याचा प्रयत्न करायचा, हसून खेळून राहते. आणि जे काय आपलं सुख दुःख आहे, जेवढं माझं हे आहे ना तेवढं मी काय व्यक्त करायचा प्रयत्न करत नाही बरं का.
हो कुलूप पप्पांचंच तोडलंय का?
सध्या आहे ना, सध्या माझं दुसरं काही प्रॉब्लेम नाही बरं का, पण माझं शरीर आहे ना, शरीर माझ्या शरीरामध्ये जे काय होतंय काय नाही होत नाही माझे मलाच माहिती.
काढ का इकडं आहे कुलूप.
मी लय दिसते अशी, म्हणजे इतकी हट्टाकट्टा दिसते तुम्हाला सांगते, असं वाटतं की काय म्हणजे माणसाला वाटायला, माणसाला माहिती नंतर माणसाला वाटेल की हिला काय सुद्धा झालं नाही, पण माझ्या शरीरामध्ये काय होतं आणि काय होत नाही ना हे माझे मला माहिती आहे, त्यामुळे मी सांगून नाही व्यक्त करू शकत, बरोबर आहे का नाही.
चड्डीवर वड आणि इकडं फोडून टाक ना.
करू शकते का सांगून व्यक्त? नाही करू शकत. आणि कुणाचं ते माहित नाही, ते सुख दुःख काय वाटून घ्यायला येत नाही भाऊ बहिणी.
मग इकडं आधी कुलूप चल. लगेच देते इकडं. द्या इकडे yogitatupe कुलूप. ऐकतच नाही कसली म्हणून.
मायऱ्या ग माझ्या मायऱ्या ग,
नाही.
पपड्या ग माझ्या पपड्या ग.
आधी कुलूप आधी मग तिकडं.